माझे नाव आहे अमूल्या मलकारी कोरे. माझे शाळेचे नाव आहे श्री सोमेश्वर हायस्कूल हत्तूर आणि मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत आम्ल आणि आम्लारीची ओळख. एखादे द्रावण आपल्याला दिल्यानंतर आपल्याला आपण ते द्रावण बघितल्यानंतर आपण ओळखू शकत नाही की ते द्रावण आम्ल आहे की आम्लारी. आणि जर आपण वास घेऊन किंवा रंग बघून किंवा स्पर्श करून, चव घेऊन ते ओळखू शकतो, पण ते गोष्टी आपल्या शरीरासाठी फारच हानिकारक आहे. ते आपण या निळा लिटमस कागदच्या मदतीने कोणते द्रावण आम्ल आहे आणि कोणते द्रावण आम्लारी आहे हे आपण ओळखू शकतो. तो कसा काय? चला तर मग बघूया आपण लिटमस कागदच्या मदतीने आम्ल आहे की आम्लारी आहे ते आपण कसे ओळखू शकतो. प्रथम आपण या प्रथम क्रमांकच्या चंचुपात्रामध्ये हे लिटमस कागद बुडवून बघूया की ते आम्ल आहे की आम्लारी. हा लिटमस कागदचा रंग बदललेला आहे, म्हणजेच हा लिटमस कागद तांबडा झालेला आहे. त्याच्यावरून आपल्याला असे लक्षात येते की हे हे द्रावण आम्ल आहे. चला तर मग आपण दुसऱ्या चंचुपात्रामधील द्रावण द्रावणामध्ये बुडवून बघूया की हे द्रावण आम्ल आहे की आम्लारी की आम्लारी. तर या तर या लिटमस कागदचा रंग बदललेला नाही, म्हणजेच तो आहे त्या स्वरूपात आहे, आहे त्या रंगात आहे. त्याच्यावरून आपल्याला असे लक्षात येते की त्या दोन नंबरच्या चंचुपात्रामधील द्रावण हे आम्लारी आहे.